मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, या चौदा जिल्ह्यातील नागरिकांचे सरसकट वीज बिल माफ, एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय, अशी मोठी बातमी आपण व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर ती सविस्तर समजून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, शासनाकडून अलीकडे शेतकरी वर्गासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या वीज बिलावरील ओझे कमी होऊन त्यांना दिलासा मिळणार आहे. चला तर या निर्णयाची सविस्तर माहिती पाहूया. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार राज्यातील सर्व शेतकरी कुटुंबाचे वीज बिल सरसकट माफ करण्यात येणार आहे. यासाठी शासनाकडून महावितरण महामंडळाला आर्थिक सहाय्य देण्यात आले आहे. परभणी, जालना, अहिल्यानगर, नांदेड, सातारा, पुणे, नाशिक. शेतकरी हा राज्याचा कणा आहे, परंतु गेल्या काही वर्षात वाढत्या खर्चामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट झाली आहे. विशेषतः वीज बिलामध्ये झालेली वाढ शेतकऱ्यांसाठी भार ठरली होती. यामुळे शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. सरकारी अनुदान आणि लाभार्थी. शासनाकडून महावितरण महामंडळाला वीज बिल माफीसाठी आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाकडून या योजनेसाठी निधी वाटप करण्यात येणार आहे. तर आदिवासी विकास मंत्रालयाकडूनही कृषी पंपधारक आणि अनुसूचित जातींशी संबंधित वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी दोनशे कोटी रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. महावितरण महामंडळाला मिळणार निधी. महाराष्ट्र शासनाने महावितरण महामंडळाला वीज वितरणासाठी लागणारा निधी पुरवण्यास मंजुरी दिली आहे. यामुळे वीज वितरण व्यवस्थेवर परिणाम होणार नाही. निर्णयाचे फायदे काय आहे पहा मित्रांनो. शेतकऱ्यांचा वीज बिलाचा भार कमी होईल, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, शेती क्षेत्रातील खर्च कमी होईल, शेतीमालाच्या किमतीत कमी येण्यास मदत होईल. शेवटी हा शासन निर्णय शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. शेतकरी वर्गाला आर्थिक दिलासा मिळण्यास मदत होईल आणि त्यांच्या विकासाला चालना मिळेल. आशा आहे की शासन पुढेही शेतकरी हिताचा निर्णय घेत राहील.